नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत आहे. अंबरनाथ पूर्व येथे कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून तसेच आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रयत्नातून वडवली येथे रविवारी अंबरनाथ नगरपालिका शिवप्रेरणा संचालित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय वाचनालयाचा लोकार्पण सोहळा तसेच सांस्कृतिक भवनाचं भूमिपूजन सोहळा बौद्ध भंते कश्यप यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनासाठी 5 कोटी रुपयांचा निधी maharashtra शासनाकडून मंजूर करून घेतला. येथील ग्रंथालयात 1 लक्षाहून अधिक पुस्तकांचा संग्रह करण्यात आला असून गेले अनेक वर्षापासून पूर्व भागातील वाचकांसाठी ग्रंथालयाची गरज आता पूर्णत्वास आल्याचे समाधान यावेळी वाचकांनी व्यक्त केले आहे. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, डॉक्टर BR Ambedkar प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल हंडोरे, बुद्ध जयंती अध्यक्ष सुधाकर सरवदे, सुवर्णा साळुंखे, ज्येष्ठ समाजसेवक संजय जाधव, संतोष पगारे, भास्कर बोराळे, डॉक्टर PB Dhoke, Balkrishna Kadam, Trushant Jadhav, Hanumant Ijgal, Sarjerao Waghmare, Vijay Sonawane, Madhav Gaikwad, Mohan Kamble, Mahendra Gaikwad, बुद्धविहारातील उपासक उपासिका बहुसंख्येने उपस्थित होत्या. तसेच यावेळी आदी मान्यवर भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते.
आज आमचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने आणि आमचे कार्यसम्राट खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी अंबरनाथमध्ये नेहरू गार्डनचं लोकार्पण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाचं लोकार्पण, सिविक सेंटर, साई सेक्शन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन याचा आज भूमिपूजन आज असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने या ठिकाणी झाले. त्या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीचे सचिव गुलाबराव पाटील, आमचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, नगरसेवक सुभाष साळुंके, आमचे शिव रसाळ साहेब, इथं स्थानिक सचिन, सर्वच या ठिकाणी नगर नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे समाजाचे सर भंतीजी, प्रतिष्ठित लोक सर्व या ठिकाणी आहेत आणि आम्हाला खूप आनंद होतोय की आज एक अद्ययावत ग्रंथालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची या ठिकाणी लोकार्पण होते. खूप आनंद होतोय. ज्या बाबासाहेबांनी आम्हा सर्वांना शिक्षणाची ओढ आणि समाजालाही आणि पूर्ण भारताला संविधान दिलं, त्यांच्या नावाचे एक अद्ययावत या ठिकाणी ग्रंथालय या ठिकाणी लोकार्पण झालेले आहे. मी शिवसाहेब आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे खरोखर समाजाच्या वतीने आणि अंबरनाथकरांच्या वतीने या ठिकाणी मी आभार मानतो.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.